ज्या व्यक्तीचा खूप मोठा सहभाग असतो, हे सुंदर वातावरण तुम्हाला दिसतंय, हे वेगवेगळे प्रोजेक्ट दिसत आहेत, तर त्याचं खरं श्रेय जात आहे डॉक्टर नितीन गांधी सर. त्यांच्या विशेष प्रयत्नातून एक सुंदर इमारत या ठिकाणी उभी राहिली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या साधारण दहा बारा वर्षापासून आम्ही सातत्याने काम करतोय आणि नेहमी आम्हाला शाबासकीची थाप देऊन ते आम्हाला नेहमीच प्रेरित करत असतात, रोज मार्गदर्शन करत असतात. तर मी सरांना विनंती केली, सरांचं क्लिनिक आहे, अनेक पेशंट त्या ठिकाणी असतात, पण सरांना म्हटलं की प्लीज महिलांसाठी जर अर्धा तास तुम्ही काढून आलात तर मग महिलांना पण मोटिवेशन मिळेल. सहा वेळा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त ही संस्था आहे आणि राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानित व्यक्तिमत्व आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे मी सरांना विनंती करेल की आपण याच्यातले यशस्वी लाभार्थी जे आहेत, वर्कशॉप आहे त्यामुळे सगळे यशस्वी लाभार्थी आहेत, तर त्यांना आपण प्राइड इंडिया आणि Jan Shikshan Sansthan संयुक्त विद्यमाने हे प्रमाणपत्र आपण या ठिकाणी बनवलेलं आहे, त्याचं वाटप करूया आणि नंतर एक ग्रुप फोटो पण आपण या ठिकाणी.